मुलींनो, सुनांनो, नातवंडांनो, बघा मी आता मसाला बनवते. हळकुंड पाव किलो घेतल्या, 1.5 किलोला पाव किलो धने घेतल्यात, 50 ग्रॅम मिरी, 50 ग्रॅम लवंग, दालचिनी 25 ग्रॅम, असं 25-25 ग्रॅम सगळा मसाला, बादल फूल, जायफळ एक, असं सगळा मसाला घालायचा आणि ते दळून आणायचा. हा मसाला वर्षभर पुरतो. विकतचा मसाला 5 रुपये 10 रुपये आणला तर ते एक दिवसाला पुरत नाही. बघा,
माझ्यासाठी आईने काय बनवलंय स्पेशल माझ्यासाठी, चला तर तुम्हाला दाखवते. आई काय बनवलंय का माझ्यासाठी?
तुझ्यासाठी वांग्याची भाजी, पातळ रस्स्यावाली वांग.
वांग्याची भाजी.
बघ. आता
काय बनवलंय आई?
वांग्याची भाजी पातळ रस्सा.
वांग्याची भाजी पातळ बनवले. कोणता मसाला टाकलाय घरचा?
घरचा लवंग 4, मिरी 4 आणि सुकलेली मिरची 4-5 मिरच्या, खोबरं, शेंगदाणे, लसूण, जिरा, राई असं टाकून ही भाजी बनवलेली आहे. ह्याची टेस्ट वेगळी असते. आपण घरचा मसाला जरी केला तरी त्या घातला मसाला भाजीमध्ये तरी तो एवढा टेस्टी लागत नाही. आपण सेपरेट मिरच्या टाकून जर लवंग मिरे टाकून केलं तर भाजी एकदम टेस्टी होती वांग्याची. आता प्राप्तीला तिकडू कशी भाजीची टेस्ट झाली ती ती सांगल. भाजी कशी झाली आहे ग? छान.
मस्त.
आवडली?
हो.
ये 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 लवकर, शाळेत जायचे, उशीर झालाय.
बघा नातवाला किती जीव लावते नातीला.
चला.
या मग तुला विचारतो या.
अंगदला विचारते. हे बघा आमच्या अंगदनी काय घेऊन बसलाय, तुम्हाला दाखवतो. अंगद काय घेतलंय तू? थांब, काय घेतलंय तुम्ही? वांग्याची भाजी घेतली आईने बनवलेली? नाही का नाही घेतली? त्याला बघा, त्याला बी आई चारते,
खात नाही.
खात नाही, नुसतं पळतोय. इकडे ठेवली त्यांनी.
आमचा व्हिडिओ आवडला असेल प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा, ला विसरू नका.
शेअर करा नका, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, विसरू नका.